पाकड्याच आहेत ते. अजित पवार यांच्या अंगातील रक्त पाकड्यांचं आहे. संजय राऊत यांचा भयंकर संताप. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात आज आशिया कपमधील सहावा सामना रंगणार आहे. दुबईत होत असलेल्या या सामन्याला देशभरातून तीव्र विरोध होतो आहे. या सामन्यावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत. काही महिन्यांपूर्वी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानी संघाबरोबर सामना खेळू नये असे मत अनेकजण व्यक्त करत आहेत आणि याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. आणि या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खेळाकडे खेळाच्या नजरेतून बघावं की न बघावं हा प्रत्येकाचा अधिकार आहे असं म्हटलं होतं. आता त्यावर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला. संजय राऊत यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली. यावेळीच त्यांना अजित पवारांबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेस त्यांनी तो मूर्ख राजकारणी आहे, तो अर्धा पाकिस्तानी आहे, अर्धा पाकड्याच आहे. अजित पवार जर असं बोलत असतील तर त्यांच्या अंगातील रक्त हे पाकड्यांचं रक्त आहे. जर महाराष्ट्रातील एका मंत्र्याची ही भाषा असेल तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही. अजित पवार जे 26 लोक गेले त्यात तुमच्या घरातलं कोणी असतं तर तुम्ही हे बोलला नसता, तुमचा एखादा ठेकेदार जरी त्यात असता तरीही तुम्ही बोलला नसता, असं विधान त्यांनी केलेलं आहे.
राजकारण करू नये, वेळ मिळाल्यास आपणही सामना पाहणार असं ते म्हणत.
मूर्ख राजकारणी आहे तो. हा हो, तो पाकिस्तानीच आहे अर्धा, पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते 26 लोक मेले त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या 26 मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.
पण शिंदे शिवसेनेचे खासदारही असं म्हणतायत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नैतिकतेचं ढोंग आहे.
अरे चुते लोक आहेत ते, अरे चुत्या लोक आहेत. अरे eknathshinde आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये.
नितेश राणे असं म्हणतात की
I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान, कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा. शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे, छोटी कंपनी आहे. शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे, व्यापारी कंपनी आहे छोटी, तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी शेअर बाजारात टाकलेला तो एक माल आहे. हे आम्हाला सांगतात राष्ट्रभक्ती.
नितेश राणे म्हणतात की शिवसेनेचे नेते लपून छपून मॅच पाहतील, उद्धव आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच पाहतील, असे आरोपही केलेले.
हो, जाऊ द्या हो, कसलं आहे, जरा जा नेपाळला जा. वेडे लोक आहेत हो. हे काय तुम्ही यांच्यावरती विचारताय? देशात काय चाललं आहे, देशाच्या भावना काय आहेत, हां, यांची डोके ठिकाणावर आहेत का? चला, thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.